तर बघा जाहिरात काय रयत शिक्षण संस्था रयत इंग्लिश मिडियम स्कूल कराड सेल्फ फायनान्स स्कूल वॉक इन इंटरव्ह्यू अप्लिकेशन आर इन्व्हर्टेड फॉर रयत इंग्लिश मिडियम स्कूल कराड सी बी एस सी अपलेटेड म्हणजे सी बी एस सी शाळा ही रयत शिक्षण संस्थेची आणि कराड इथली कराड इथली संस्था आहे तर तिथं आता इन्व्हाइट इंटरव्ह्यू डायरेक्ट थे डायरेक्ट थेट मुलाखतीद्वारे भरती प्रक्रिया होणार आहे तर ॲडव्हर्टाईमेंट आहे बघा काय प्रिन्सिपल एक जागा आहे बी ए एम ए बी एस सी एम एस सी बी एड एम एड विथ फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स ॲज अ टीचर ऑर प्रिन्सिपल म्हणजे शिक्षक किंवा प्रिन्सिपल म्हणून पाच वर्षाचा अनुभव हो पाहिजे आणि सहा वर्षाचा अनुभव हो पाहिजे आणि बी ए एम ए बी एस सी एम एस सी बी एड एम एड विथ हे पाच सहा वर्षाचा शिक्षणाचा अनुभव पाहिजे त्यानंतर सुपरवायझर कोऑर्डिनेटरच्या पाच जागा आहेत ज्याच्यासाठी बी ए यम ए बी एस सी एम एस सी बी एड एम एड विथ थ्री टू फोर इयर्स एक्सपिरियन्स तीन ते चार वर्ष अनुभव बी ए यम ए बी एस सी एम एस सी बी एड एम ए डी क्वालिटी क्वालिफिकेशन पाहिजे नंतर के जी टीचरच्या अकरा जागा आहेत के जी टीचर, टीचर मॉन्टेसरी ट्रेन सर्टिफिकेट प्रोग्राम इन अर्ली चाईल्डहूड अँड स्पेशल एज्युकेशन जर हे क्वालिफिकेशन असेल तर अशा अकरा जागा आहेत प्रायमरी टीचर वन टू फर्स्ट टू फिफ्थ पी आर टी ह्याच्या पस्तीस जागा आहेत एच एस सी डी एड बी एस सी बी ए बी ए बी एड विथ टू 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 थ्री बी इयर्स एक्सपिरियन्स दोन ते तीन वर्ष अनुभव पाहिजे शिक्षणाचा आणि एच एस सी बी एड बी ए बी एड असेल क्वालिफिकेशन आवश्यक आहे तर अप्पर प्रायमरी टीचरच्या सात ते आठसाठी सतरा जागा आहेत बी एस सी बी ए बी एड डी एड विथ टू इयर्स एक्सपिरियन्स सुद्धा दोन वर्षाचा अनुभव आहे बी एस सी बी ए बी एड डी एड असेल चालेल नंतर सेकंडरी टीचर नाईन टू टेन पी जी टीच्या सतरा जागा आहेत एम एस सी बी एस सी एम ए बी ए बी एड एम एड विद टू इयर्स एक्सपिरियन्स नंतर स्पोर्ट टीचरच्या तीन जागा आहेत बी एस सी बी ए बी पी एड विथ द टू इयर्स एक्सपिरियन्स आर्ट डान्स अँड म्युझिक टीचरच्या पाच जागा आहेत एटीडी क्राफ्ट म्युझिक अँड म्युझिक विचारत कॉम्प्युटर टीचरच्या पाच जागा आहेत बी सी एम सी ए डिप्लोमॅन कॉम्प्युटर सायन्स विथ टू इयर्स एक्सपिरियन्स एक जागा आहे बॅचलर ऑफ लायब्ररी इन इन्फॉर्मेशन सायन्स डिप्लोमेंट लायब्ररी एज्युकेशन कॉन्सलची एक जागा आहे बी ए बी एस सी विथ सर्टिफिकेट ऑफ डिप्लोमे गायडन्स अँड कौन्सिलिंग रोस्टर विल बी ॲप्लिकेबल फॉर प्रायमरी अप्पर प्रायमरी सेकंडरी टीचर कॅटेगरी दिलेल्या बघा नंबर पोस्ट एस सीसाठी अकरा जागा एस टीचे सहा व्ही जी ए दोन एन टी बी दोन एन टी सी तीन एन टी टी दोन एस बी सी दोन ओबीसी सोळा डब्ल्यू एस नऊ ओपन पंचवीस एस सी बी सी नऊ टोटल जागा आहेत सत्याऐंशी Candidate applying for all the post of mention should be educated from convert English medium school and should be very fluent in English. The candidate must have competency to teach in both English and Hindi. Preference will be given to CBC experience. TET cet qualified candidates. Computer knowledge is essential. Application procedure, duly qualified candidate, may apply on a plain paper, giving complete bio-data along with the certificate copies of certificate, marks it. कास्ट सर्टिफिकेट एसियल ओरिजिनल डॉक्युमेंट विल बेरीफाईड द टाइम ऑफ वॉक इन इंटरव्ह्यू सॅलरी अँड अदरॅसिलिटी विल बी बेस्ड ऑन क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स अँड कॅपेबिटी ऑफ द कॅन्डिडेट एज परू तर बघा कॅन्डिडेट्स अप्लाय कसं करता येईल ते एका प्लेन पेपरवर आपल्याला आपला बायोडाटा लिहायचा आहे नंतर ज्या मार्कशीट आहेत किंवा कास्ट सर्टिफिकेट याच्या सगळ्या झेरॉक्स आपल्याला जोडायचे आहे आणि वॉक इंटरव्ह्यूच्या दिवशी आपल्याला ते आवश्यक आहे नंतर सॅलरी जी आहे ती तुमच्या तुमचं क्वालिटी कशी आहे शिक्षणाची क्वालिटी कशी आहे कॅपेबिलिटी कशी आहे यावर अवलंबून राहील नंतर कंटिटेंट अप्लाइंग फॉर अ पोस्ट ऑफ ऑल मेन्शन शुड बी एज्युकेशनल फ्रॉम कन्वर्ट इंग्लिश मिडियम स्कूल इंग्लिश मिडियममध्ये शिकलेला आणि शिकवणारा शिक्षक पाहिजे नंतर त्याला इंग्लिश चांगलं बोलता आलेलं पाहिजे आणि टी ए टी सी टी टी क असणं गरजेचं आहे नंतर वॉक इन ऑन सिक्स्टीन फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फूव्ह म्हणजे सोळा सोळा फेब्रुवारीला इंटरव्ह्यू टू साडे नऊ वाजता येत इंग्लिश मीडियम स्कूल एम कॅम्प्स सईदपूर कराड तालुका कराड डिस्ट्रिक्ट सातारा पिनकोड फोर वन फाईव्ह वन टू फोर फॉर डिटेल व्हिजिट टू डब्ल्यू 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 डॉट रेट सेक्शन डॉट एजू फोन नंबर दिलेला आहे तर मग अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ज्याला आहे आपल्याला समजले असेल व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद